नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र शिवशंकर आरळी, भारतीय जनता पार्टीचा जत शहरातील या पंचवार्षिक निवडणुकीचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून उभा आहे. मागील वेळी माझ्या सुविद्य पत्नी सौ रेणुका आरळी या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून उभ्या होत्या. अत्यंत कमी मतानं त्यांचा पराभूत झाला. त्याचं शल्य मात्र सर्व जत शहरातील नागरिकांना मनापासून आहे. आत्ताचा प्रतिसाद बघता प्रत्येकजण मागची चूक आम्ही करणार नाही अशा पद्धतीचं भावनिक आव्हान ते करताना दिसत आहेत. मी मनापासून सर्व भगिनींचं, मतदार बंधू भगिनींचं मनापासून त्यांना मी धन्यवाद देतो. मला मिळणारा प्रतिसाद पाहता 100% विजय हा भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष म्हणून आणि सर्व उमेदवारांचा हा विजय निश्चित आहे. याचं कारण असं आहे की केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार, राज्यात भाजप भारतीय जनता पार्टीचं सरकार, जिल्हा नियोजनमधून येणारा निधी देण्यासाठी आपले माननीय चंद्रकांत दादा हे पालकमंत्री म्हणून काम करतायत आणि हा निधी आणण्यासाठी माननीय गोपीचंद पडळकर हे अत्यंत खमके नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. त्यामुळं देणारे तयार आहेत, आणणारे तयार आहेत आणि निधीचा वापर करण्यासाठी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार निवडून आला तरच हे जतचा विकास होईल अशी भावना सर्वत्र पसरलेली आहे. ही माझी शेवटची निवडणूक आहे, त्यामुळे मी सर्वांना आग्रहपूर्वक सांगतो की वैद्यकीय व्यवसाय करताना समाजकारण करण्याचं व्रत मी गेले अनेक वर्ष करत आहे. जत शहरासाठी लायन्स क्लबची स्थापना केली. त्याच्या लायन्स क्लबच्या माध्यमातून अनेक आरोग्य शिबिरं घेतली, रक्तदान शिबिरं घेतली, अनेक पद्धतीचे कान कर्ण बधीर लोकांसाठी मशिनरी आणि चष्मे वाटप असे अनेक असंख्य कामं केली. त्याच्याबरोबर वृक्षारोपणचं आम्ही मोठं कार्य केलं. त्याच्याबरोबर इथं जतमध्ये महात्मा बसवेश्वर स्मृती स्मारक समितीचा अध्यक्ष म्हणून प्रयत्न केल्यानंतर आपल्याला नुकतीच बसवेश्वर स्मारक आणि त्यांचा पुतळा बसवण्याची परमिशन मिळालेली आहे. त्याचं कार्य पण चालू केलं. मी स्वतःला धन्य समजतो. असे अनेक जत शहरामध्ये पण अनेक संस्था उभ्या केल्या आणि त्या संस्थेच्या माध्यमातून मिरजे येथील सिनर्जी हॉस्पिटलच्या माध्यमातून 800 लोकांना मी रोजगार उपलब्ध करून दिला. हे मी खरं म्हणजे समाधान व्यक्त करतो. अशा पद्धतीचं जे कार्य मी केलेलं आहे ते आता समाजकारण म्हणून जतच्या नगराध्यक्षपदाचं पद घेतल्यानंतर करणार आहे. कुठल्याही पद्धतीचं राजकारण मला स्वतःला त्यामध्ये स्वारस्य नाही आणि जतच्या विकासासाठी माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब, माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादा, माननीय मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मला जत शहराचा जो अनुशेष आहे, जो डेव्हलपमेंट राहिलेला आहे, तो विकास या 5 वर्षामध्ये करायचा आहे. आपण मला संधी द्या अशी मनापासून माझी नम्र इच्छा आहे. आपण ती पूर्ण कराल असा आशावाद बाळगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.